सप्तशृंगी गडावर आढळला मृतावस्थेत मादी जातीचा बिबट्या, अधिकाऱ्यांसह वन कर्मचाऱ्यांचे प्राण्यांकडे दुर्लक्ष. सप्तशृंगी गडावरील धोंड्याकोंड्या विहिरीच्या जंगलात मादी जातीचा बिबट्या मृत अवस्थेत आढळून आला आहे. मेलेला बिबट्या दिसल्याबाबतची माहिती गडावरील रहिवासी ग्रामस्थ रामचंद्र बर्डे यांनी सप्तशृंगी गडावरील वनरक्षक नाना राठोड यांना फोनद्वारे दिली. त्यावेळी अभोणा परिमंडळाचे नवनियुक्त वनपाल देवकर, वन कर्मचारी पालवी व अमृता पवार यांनी घटनास्थळावर जाऊन पंचनामा केला. वनपाल दरेकर यांनी या घटनेबाबत कळवणच्या वनक्षेत्र अधिकारी दीपावली गायकवाड यांना लगेच कळवले. तेव्हा यावेळी अभोणा येथील पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी शवविच्छेदन केले असता हा बिबट्या मादी जातीचा असून अंदाजे वय 1.5 ते 2 वर्षे असल्याचे सांगितले. परंतु बिबट्याच्या मृत्यूचे नेमके कारण विच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यावरच समजू शकेल, अशी माहिती वन परिक्षेत्र अधिकारी दीपाली गायकवाड यांनी दिली. परंतु या बिबट्याचा मृत्यू कशाने झाला, भूकबळीने झाला की विषबाधाने झाला आहे, हे अजून तरी अनुत्तरितच आहे. कारण जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, परंतु मृत्यूचे प्रमाण कमी आहे. परंतु कळवण तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या कमी असून मृत्यूचे प्रमाण अधिक आहे. याचं नेमकं कारण काय आहे हे अजूनपर्यंत समजू शकलेलं नाही. त्याच्या मागे काही षडयंत्र तर नाही ना, असा संशय प्राणीमित्र यांनी उपस्थित केला आहे. Girna varta news सहसंपादक पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.